पुस्तकांचे गाव म्हणून जगप्रसिद्ध असणाऱ्या भिलार गावातील विस्तीर्ण पठारे विविध रंगाच्या, विविध आकारांच्या फुलांनी बहरू लागले आहेत. पर्यटकांना हा रंगीबेरंगी फुलांचा नजारा डोळ्यात साठवून ठेवण्यासाठी खुणावू लागला आहे. भिलार परिसरातील निसर्ग श्रावण महिन्यात हिरवाईने चांगलाच नटला आहे. श्रावण महिन्यानंतर भिलार परिसरातील निसर्ग व या परिसरातील पर्वतरांगा रंगीबेरंगी रान फुलांनी व हिरव्यागार गवतांच्या गालिच्यांनी हा निसर्ग पूर्णतः भरून निघतो. उंच पर्वतरांगा, त्यामधून हिरवेगार गवतांचे गालिचे, यातून रंगीबेरंगी फुले डोकावू लागतात. येणाऱ्या पर्यटकांना आपल्या सौंदर्याकडे पाहण्यासाठी ते मजबूर करतात. भिलारच्या पठारावर विविध रंगांची फुले उमलली आहेत. सध्या या पठारावर चाहूर, मिकी माऊस, गेंद, उदीचिराईत, तेरडा, सोनकी अशा सप्तरंगी फुलांचे मुक्त उधळण झाल्याचे दिसून येत आहे. या फुलांमुळे पठाराचे सौंदर्य अधिकच बहरले वाढले आहे आणि हे सौंदर्य पाहण्यासाठी पर्यटक येताना दिसत आहेत. फुलांचे सौंदर्य पाहण्यासाठी या ठिकाणी आता पर्यटकांची गर्दी होत आहे. या फुलांचे वैभव पाहण्यासाठी मोठ्या संख्येने पर्यटक भेटी देत असून या ठिकाणी विविध प्रकारचे पक्षी, फळे, प्राणी व सरपटणाऱ्या प्राण्यांचे जीव येथे आढळून येतात. निसर्गरम्य अद्भुत ठेवा असलेल्या निसर्गाचा हा ठेवा अनुभवण्यासाठी पर्यटक या ठिकाणाला भेटी देत आहेत.
आज भिलार या ठिकाणी आपल्या सड्यावरती पुस्तकांच्या गावामध्ये आज खऱ्या अर्थानं हा पूर्ण पठार हे फुलांनी भरलेला आहे. जसं आपण मिनी स्वित्झर्लंड किंवा कासला बघतो, त्याचप्रमाणे आमचं भिलार पठार ही खूप सुंदर प्रमाणे फुलत आहे. बऱ्याच प्रकारची फुले असतील, वनस्पती असतील, पक्षी असतील, आज आपल्याला यामध्ये पाहायला मिळतील. तर पर्यटकांनी याचा आनंद घेण्यासाठी खऱ्या अर्थाने भिलारला पुस्तकाच्या गावाबरोबरच या पर्यटक पठारांवरती भेट देऊन एक आनंद लुटावा. खऱ्या अर्थानं आपण जर म्हणलं तर कुठं मिनी स्वित्झर्लंडपेक्षाही सुंदर असा आमचा पठार फुललेलं आहे. तर सगळ्या या पर्यटकांनी इथे यावं, हीच आमची सगळ्या भिलार ग्रामस्थांची सगळ्यांची विनंती राहील.